नमस्कार मंडळी, Manisha's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उपवासाच्या पातोळ्या, कोकणी पदार्थ. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण एक वाटी भगर व अर्धी वाटी साबुदाणा दोन ते अडीच तास भिजवून घेऊया. मी या वाटीने माप घेतले आहे व साबुदाणा भगर भिजवून घेतली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. इथे मी दोन ते तीन चमचे पाणी वापरले आहे. आपल्याला बॅटर जास्त पातळ करायचे नाही. यात दाखवल्याप्रमाणे बॅटर ठेवायचे आहे. यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि बॅटर छान मिक्स करून घेऊया. आता आपण पातोळ्यामध्ये भरण्यासाठी सारण बनवून घेऊया. इथे मी एक वाटी किसलेले खोबरे घेतले आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक केलेला गूळ घेतला आहे व अर्धा चमचा वेलची पावडर घेतली आहे. हे सारण आपण छान मिक्स करून घेऊया. इथे आपले सारण मिक्स झाले आहे. पातोळे बनवण्यासाठी इथे मी केळीचे पान घेतले आहे. तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तर तुम्ही हळदीचे पान किंवा करदईचे पानही घेऊ शकता. मी पाने छान धुवून कट करून घेतली आहे. आपण स्टीम देणार आहोत, त्यासाठी मी पातेल्यात पाणी टाकून चाळण ठेवली आहे. पातोळे बनवण्यासाठी चाळणीत आपण पान ठेवून घेऊया व जे बॅटर बनवलंय ते आपण गोलाकार टाकून घेऊया. व त्यावर बनवलेले सारण टाकून घेऊया. आणि पान हळूवार हाताने फोल्ड करून घेऊया. मी दुसरंही बनवून दाखवते. छान बॅटर पसरून घेऊया व त्यात सारण टाकून घेऊया आणि पान फोल्ड करूया. याला आपण दहा मिनिट स्टीम देऊन घेऊयात. इथे दहा मिनिट झाले आहे, उघडून बघूया. स्टीम झाले का नाही हे बघण्यासाठी बोटाने दाबून बघा. पातोळे कडक लागले तर स्टीम झाले आहे. इथे आपल्या पातोळ्या स्टीम झाल्या आहेत, आपण काढून घेऊया.
बघू शकता कसल्या भारी उपवासाच्या पातोळ्या झाल्या आहेत. मस्त यावर साजूक तूप घालूया. तुम्हाला तोडून दाखवते. सारण बघा, खायला तर एवढे छान लागतात, तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.